पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. तूप आणि गूळ सुद्धा यामध्ये विरघळला आहे. पिठी साखर ही अशी टाकायची यामध्ये आणि याला असं कालवून द्यायचं आहे. देवाधिदेव तू स्वामी राया, निर्जन मुनी जन ध्याती भवतरण पाया. दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. घालीन लोटांगण वंदिन चरण चरण पायन रूप तुझे. येणे आलिंगनांजन पूजन देवताय कायेन वाचा चित्तं केशवं राम नारायण कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, स्वागत आहे परत एका नवीन आणि छानशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि माझा आहे उपवास श्री स्वामी समर्थ महाराजांचा. तर आज महाराजांसाठी मी भाकर केलेली आहे बाजरीची, त्यासोबत ठेचा केलेला आहे आणि पत्ताकोबीची भाजी केलेली आहे. आणि गोड म्हणून काय करायचं, तर आज मी तुमच्यासोबत गोड म्हणून अगदी नवीन एक डिश शेअर करणार आहे तुमच्यासोबत. 5 मिनिटात बनणारी ही डिश आहे, पण खायला अप्रतिम लागते आणि एकदम तुमच्यासाठी नवीन आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग खूप वेळ न घालवता सुरू करूया या नवीन डिशला. तर या नवीन डिशला लागण्यासाठी इथे आहे माझ्याजवळ हे तूप 2 चम्मच घेतलेलं आहे. हा आहे गूळ, गुळाचा एक खडा. त्यानंतर हे आहे गव्हाचं सोजी. गव्हाची सोजी अशी जाडसर असते ती आहे त्या, आणि त्यासोबत आहे पाणी. तर एक वाटी समजा आपण सोजी घेतलेली आहे गव्हाची, तर त्यामध्ये जवळपास अर्धा ते पाऊण ग्लास असं आपल्याला पाणी लागणार आहे. आणि हे करायसाठी लागणार आहे कढई. तर चला मग खूप वेळ न घालवता सुरू करूया या आपल्या सांगते की आज मी स्वामीजींसाठी काय काय बनवलं आहे नैवेद्यासाठी. तर ही आहे बाजरीची भाकरी, त्यानंतर आहे पत्ताकोबीची भाजी, हा आपला सगळ्यांच्या आवडता मिरचीचा खरडा, लिंबू आणि हे आहे kansasr. तर हे कसे बनवायचे आणि कशापासून बनते हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच, तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बनावा. तर सर्वात प्रथम मी इथे गॅस सुरू करते आणि कढई थोडी गरम होऊ देते. आणि कढई झालेली आहे आपली गरम, तर त्यामध्ये मी टाकत आहे इथे आता अर्धा ते पाऊण ग्लास पाणी आणि पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर आपल्या पाण्याला आता उकळी आलेली आहे, तर त्यामध्ये मी टाकते हे तूप आणि हा गुळाचा खडा. याला सुद्धा विरघळू द्यायचा आहे, लगेच विरघळतं हे. पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे, तूप आणि गूळ सुद्धा यामध्ये विरघळला आहे. तर आता आपल्याला टाकायचं आहे जी आपण वाटीभर सोजी घेतली होती ती या पाण्यामध्ये, आणि याला बेलण्याने असं हलवायचं आहे. बिलकुल गोळे होतील नाही याप्रमाणे बेलण्याने याला असं हलवायचं आहे.
आता हे याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे 5 मिनिट अगदी मंद आचेवर होऊ द्यायचं आहे. तर 5 मिनिट झालेले आहे आणि ही बघा आपली तयार आहे गव्हाच्या सुजीपासून एकदम नवीन डिश आणि अप्रतिम लागते खायला. तर ती कशा प्रकारे खायची व त्यामध्ये आणखी काय टाकावं लागतं हे मी तुम्हाला आता सांगते. तर ही मी एक आता वाटक्यात काढून घेते. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आता गरम केलेलं तूप, 1 चम्मच असं गरम केलेलं तूप. आणि त्यानंतर ही आहे पिठी साखर. पिठी साखर ही अशी टाकायची यामध्ये आणि याला असं कालवून द्यायचं आहे. अगदी 5 मिनिटात झटपट बनणारी अशी ही डिश आहे, खायला अप्रतिम लागते. तर एकदा नक्की करून बघा. एक वाटी गव्हाच्या सुजीपासून एक नंबर अशी ही वस्तू बनते आणि याला म्हणतात आमच्या इकडे kansasr. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ. हां, तर याला म्हणतात kansasr. विघ्नाची नुरी पूर्वी प्रेम कृपा जडाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय. घालीन लोटांगण वंदिन चरणी चरण पाहिन रूप तुझे, नेहमी आली केला सुंदर भावे ओ आईन तमेव माता पिता तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव सर्वं मम देवता एकायन वाचा चिंतन केशवम राम नारायण कृष्ण भगवान की जय. चालू चालू. बंद करू. हा संदेश.